पाहणी कशा पद्धतीने करायची. प्रथमतः ज्या शेतकऱ्यांनी जुनी ई पीक पाहणी डाउनलोड केलेली त्यांनी ती अनइन्स्टॉल करून टाकायची. त्यानंतर सध्या अपडेट झालेलं फोर पॉईंट झिरो हे व्हर्जन आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. त्याचा इंटरफेस आपल्याला या प्रकारे दिसेल. असं आपण इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं होम पेज येईल. होम पेज आल्यानंतर पीक माहिती नोंदावर क्लिक करायचे. नंतर आपला खाते क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला भूक्रमांक निवडा यावर क्लिक करून भूक्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर जमिनीचे एकूण क्षेत्र दिसेल आपल्याला. त्याच्या खाली पोट खराबा किती आपल्या क्षेत्रात ते दिसेल. आपल्याला सध्या खरीप हंगाम चालू आहे तर खरीप हंगाम निवडायचा आहे. खरीप हंगाम निवडल्यानंतर पिकाचा वर्ग निवडायचा आपल्याला, निर्भळ पीक, मिश्र पीक, बहुपीक, पॉलीहाऊस पीक, शेडनेट. तर आपलं एकच पीक असेल तर आपण निर्भळ पीक निवडायचे. एक किंवा अनेक पिकं असतील तर मिश्र पीक निवडायचे. आपण आपल्या पॉलीहाऊसमधील पिकाची सुद्धा ई पीक पाहणीद्वारे पीक नोंदणी करू शकतो. तसेच शेडनेट हाऊसमधील देखील आपण नोंदणी करू शकतो. आपल्याकडे सध्या एकच पीक आहे तर आपण निर्भळ पीक निवडूया. त्यानंतर निर्भळ पिकाचा प्रकार निवडायचा आहे. आपलं जे पीक आहे ते पीक आहे का फळबाग आहे, तर आपलं पीक आहे तर आपण पे पीक निवडू. बाकीच्या शेत इतर शेतकऱ्यांची जर फळबाग असेल तर त्यांनी फळबागेची पीक पाहणी करताना फळबाग निवडायची पीक. त्यानंतर झाडांची नावं, समजा आता आपल्याला बाजरीची ई पीक पाहणी करायची तर आपण बाजरी निवडूया. या ठिकाणी आपण बाजरी धान्यासाठी निवडलेली. त्याच्यानंतर आपलं जर एक हेक्टर क्षेत्र असेल तर आपण पूर्ण क्षेत्र भरात केलं तर ते पूर्ण क्षेत्र येतं. त्यानंतर आपलं त्यातलं चाळीस हेक्टर करायचं असेल तर आपण इथं पॉईंट चाळीस टाकू शकतो. आता आपण पूर्ण क्षेत्र भरा करतो. त्यानंतर जलसिंचनाची साधने या पर्यायावर क्लिक करायचे. आपलं अजलसिंचित कोरडवाहू आहे किंवा सरकारी कालवा आहे किंवा खाजगी कालवा आहे, पण आपल्याकडे सरासरी शेतकऱ्यांकडे विहीर आणि बोरवेलच उपलब्ध आहे, तर आपण विहीर या पर्यायावर क्लिक करायचे. त्यानंतर सिंचन पद्धतीवर क्लिक करायचे. आपल्या सिंचन पद्धतीमध्ये चार ऑप्शन दिले जातात: ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन, अन्य प्रकारचं सिंचन. तर बहुतांशी खरीप हंगामामध्ये आपल्या बहु शेतकऱ्यांकडे पाणी मुबलक प्रमाणात असल्यामुळे आपण प्रवाही सिंचनाच्या द्वारे शेतीला पाणी देतो, त्यामुळे आपण प्रवाही सिंचन घेऊया. आता लागवडीचा दिनांक घ्यायचा आपल्याला. आता माझ्या बाजरीची लागवड ही दहा जूनला झाली, तर मी दहा जून टाकतो. असं ओके करायचं. त्यानंतर पुढे जावर क्लिक करायचे. कृपया तपशील पूर्ण भरा. असं आल्याच्या नंतर आपलं काय राहिलंय ते आपण पाहून घ्यायचं.
सर्व बरोबर कनेक्ट होत आहे. आता आपल्याला निवडलेले गट क्रमांकापासूनचे अंतर झिरो पॉईंट आपण पहिले ती जी ई पीक पाहणी केलेली असेल तर ज्या ठिकाणून केले त्याच ठिकाणून आपल्याला परत ही दुसरी ई पीक पाहणी करायची आहे. आता आपल्याला पुढे जावर क्लिक करायचे, छायाचित्र वन वर क्लिक करायचे आपल्याला. छायाचित्रावर वन वर क्लिक केल्याच्या नंतर आपण आपल्याला बांधावर राहून अशा प्रकारे आपल्याला आपल्या बाजरी पिकाचा फोटो घ्यायचा आहे. पहिला फोटो घेतल्या घेतल्याच्या नंतर आपल्याला असं बरोबर करायचं, ठीक आहे म्हणायचं. त्यानंतर दुसरा फोटो घ्यायचा आहे आपल्याला, ठीक आहे म्हणायचे, यावर क्लिक करायचे आणि त्यानंतर या बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करून आपल्याला अशी माहिती येईल. आपण अशा प्रकारची माहितीवर क्लिक करून ते बरोबर आहे का नाही त्याची एकदा खात्री करायची. त्यानंतर ही